हे काय लाव, मजाकचा विषय नाही. काय लावायचे बोल, माल मीडियम आहे, मीडियमच्या हिशोबाने बोल खाली.
तू बोल ना, तू काय सांगितलं? आम्ही मग पाचशे सांगितलं.
अडीचशे रुपये लावा, अडीच.
किती झाली?
काय होईल, तुम्ही बोलले तर पाहिजे.
मग आम्ही बोललो, मग अडीचशेची बाजार नाही ना आम्ही म्हणतो.
पाचशेची बाजार नाही आहे, एवढी तर बाजार आहे. साडेचारशे लावा. साडेचारशे मीडियमची नाही बाजार. मोठा असता तर साडेचारशे दिले असते. मोठा माल आहे का?
बरोबर बरोबर भाव लावून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. गाड्या येत्या जात्या, गाड्या येत्या जात्या, एवढी परिस्थिती आहे मित्रांनो. उठाव चांगला आहे मालाला. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय परिस्थिती. गाड्यांची आवक जर बघितली तर पाच ते सहा लाईनीच्या आता गाड्या निघून जाऊ राहिल्या मित्रांनो. गाड्या बघू शकता, गाड्यावरती जाऊ राहिल्या, त्याच्यामुळं गर्दी होत नाही. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय भाव घेऊ राहिले, काय बाजारभावात बदल झालाय का, वाढलाय का कमी झालाय ते पण जाणून घेऊ आणि सरासरीचे बाजारभाव परिस्थिती पण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला.
दिला का?
हा,
दिला?
अजून दिलं नाही पावरला.
कुठला दादा माल?
मडके जाम
मडकेचा. मग शेटका शेटका लिहिले ना,
नाही खाली करून
नहीं होणार.
का?
साडेचारशे.
वर चढेल ते देतील साडेचारशे आले.
बर,
चारशे.
एक ही बक्कल है.
ये तो मीडियम लगता है, ये कितना है?
नहीं नहीं, वो है ना, वो अलग है ना, वो दस जाली.
इसका कितना लगाएगा?
हाँ, इक्यावन.
है, ये कितना है? ये गाँव का कितना लगाएगा रे?
साढ़े चार सौ.
जा, खाली करने वाला भाव लेकर के जा. खाली करने वाला लेकर के जा.
खाली व्हायचाच भाव सांगा बा.
हाँ नहीं, खाली करने वाला लेकर के जाओ. धर तू रख, ये खाली करने वाला तेरे को दिया है चार सौ एक रुपये. धर, खाली करायला कमी त्याच्यामध्ये नाही होईल, तेच भाव खाली होईल.
नाही होणार.
हा, जाऊ दे, माल जाऊरला जा, कमी नहीं करे.
मीडियमला नाही लावला का? मीडियमला
मीडियमचं काय?
मीडियम कितना है ये?
दस जाली, दो नंबर है, दस जाली.
दो नंबर. ये कितना है? ये दस है.
हाँ, दस है.
जाओ, दो सौ लगा देना. जा. कोई नहीं, तुम्हारा ज्यादा जाएगा तो तुम दे देना, नहीं तो मेरे को ये भाव खाली कर देना. मैं मोकला बात बोलता है तेरे को, और क्या चाहिए? तेरा ये ज्यादा जाता है तो तुम दो, आइए ले जाओ, तुम्हारा वही भाव चार सौ रुपये खाली होगा.
कुठला माल दादा?
हा, पिंपळनेराचा काय भाव मागितला मीडियमला?
पिंपळणार. दोनशे रुपये म्हणते.
दोनशे नाही दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
काय अडीचशे पावणे तीनशे.
अडीच पावणे तीन पर्यंत. ठीक. प्लॉट आवरले का?
हा, झालं आज शेवट.
व्हरायटी कोणती होती दादा?
अरे मग
नंतरच्या आता काही लागवड आहे का? नाही. ओके, धन्यवाद. तळेगावचा आहे का? काय भाव मागितला आज मीडियमला?
मीडियम दोनशे ऐंशी रुपयापर्यंत मागितलं.
दोनशे ऐंशी. दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
काही तीनशे सव्वा तीनशेची.
प्लॉट आवरत आले का आता?
हा आवरतच आले आता काय.
तरी साधारण किती दिवस चालतील आता?
महिनाभर आठ दिवसानं कुठल्या चार कुठे.
एक महिना चालतील अजून? हा, बरं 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 ठीक आहे. थंडीमुळे पिकत नाही लवकर.
हा.
नंतरचे काही लागवड आहे आता?
काहीच नाही, काहीच नाही, गहू करून दिले.
गाव कोणतं आपलं?
तळेगाव.
ओके, धन्यवाद.
जांबुटक्या.
जांबुडक्याचा काय भाव मागितला?
चारशे रुपये.
चारशे रुपये मागितला.
चारशे मागितला का? कालू शेटनी दिला नाही का मग अजून?
ते चारशे रुपये म्हणते, मी पाचशे रुपये म्हणतो.
तुम्ही पाचशे सांगितले, ते चारशे मागितले. ठीक, ओके. आणि प्लॉट व्हरायटी मग आली ना कालची ना?
काय आली नाही अजून.
कालची कालच कालची कालच झाली ना दादा, कालची कालच झाली ना.
नाही मी अजून म्हणून.
व्हरायटी कोणती?
निर्मलची सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव.
सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव ही. अरे मग ओके, चालेल.
ठीक आहे.
आता काय नंतर लागवडी परत?
नाही, आता नाही काय.
ठीक. कुठला माल दादा?
मी नेमकं आहे ना टमाटा मार्केट.
कुठला आहे माल? हातनोऱ्याचा. काय भाव मागितला आज?
तीनशे सांगतो आम्ही, मागितलं नाही.
मागितलंच नाही का अजून? आता आले का? ठीक आहे, चालेल. चला शेट बोला. हे का आले बघायला. कुठली दादा शाहू?
रोख.
दहीगाव. काय भाव दिला शाहूला?
तीनशे रुपये.
तीनशे.
हा, मीडियम माल आहे ते, मोठा नाही.
बरोबर.
नाही आपल्याला हे शाहूला कलर लागतो आपल्याला मुंबईला. रोख पेमेंट.
दहीगाव.
पाचशे रुपये लाव ना. डोक्यात फरक पडला, पाचशे रुपये.
हो शेट, लावा ना, चांगली लावा.
बोल सागऱ्या, बोल.
नव्वद आहे. काय लावू?
नव्वद आहे. काय लावू? पाचशे, साडेतीनशे, साडेपाचशे.
माल कुठला आहे काका? बोराळ्याचा.
साडेतीनशे आहे का?
अपने लायक है ना? देखो ना माल, देखो ना, नया माल चालू हो रहा है.
नया चालू है.
ए,
मजाकचा विषय नाही. काय लावायचे बोल. माल मीडियम आहे, मीडियमच्या हिशोबाने बोल.
तू बोल ना, तू काय सांगितलं? आम्ही मग पाचशे सांगितलं.
अडीचशे रुपये लावा, अडीचशे.
अडीचशे रुपये जा खाली.
काय होईल? तुम्ही बोलले तर पाहिजे.
नाही बोललो.
नाही, एवढी तर साडेचारशे लावा.
अडीचशेची बाजार नाही ना आम्ही.
साडेचारशे मीडियमची नाही पाहिजे. मोठा असता तर साडेचारशे दिले असते. मोठा माल आहे का?
लावून द्या, लावून द्या, बरोबर लावून द्या.
एकशे वीस नाही, माग बाराशे आठ सोळाशे असे टमाटे इकडे.
ए तू बोल, तुला काय भाव चालेल बोल बोल.
तीनशे रुपये लावा, तीनशे
जा आता, बरोबर लावून जा आता.
देऊ. तीनशे रुपये लावले, तीनशे.
मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती माल बऱ्यापैकी आहे. बाजारभावाचा विचार करता जवळपास साडेतीनशे ते साडेचारशे रुपयेपर्यंत सुपर मालाला बाजारभाव चालू आहे. अशा प्रकारची आजची सरासरी मंडी आहे. सुपर मीडियम माल आहे मित्रांनो, चार सव्वा चार साडेचारपर्यंत जाऊ राहिले. आणि जे मीडियम माल आहे, मीडियम क्वालिटीचे जुने माल, ते जाऊ राहिले दीडशे अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.